नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगलेली पुरणपोळी. ही पुरणपोळीची रेसिपी मी बिगिनर्ससाठी आणली आहे, कारण ही पुरणपोळी आज आपण दोन पारीची बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवणार आहोत. जे नव्यानेच पुरणपोळी बनवत आहेत त्यांच्यासाठी ही पुरणपोळीची रेसिपी अगदी फायदेशीर ठरेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. पुरणपोळी बनविण्यासाठी इथे मी एक कप हरभऱ्याची किंवा चण्याची डाळ घेतली आहे. या डाळला आता आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे मी डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे. आता या डाळला आपल्याला साधारणतः अर्धा तास भिजव भिजत ठेवायची आहे. अर्धा तास झाला आहे. आता इथे एका कुकरमध्ये मी संपूर्ण डाळ काढून घेत आहे. इथे मी संपूर्ण डाळ काढून घेतली आहे. आता यात मी घालत आहे पाणी. यात मी साधारणतः अडीच ग्लास पाणी घातले आहे, म्हणजे आपला कट चांगला निघतो. आता यात मी घालत आहे अर्धा चमचा तेल. आता इथे मी कुकरचे झाकण बंद करून घेत आहे व या डाळची आपल्याला साधारणतः सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. जोपर्यंत डाळ शिजत आहे तोपर्यंत आता आपण कणिक मळून घेऊयात. कणिक मळण्यासाठी इथे मी एक कप गव्हाचे पीठ घेतले आहे व त्यामध्ये अर्धा कप मैदा घेतला आहे. आता यात मी घालत आहे चवीपुरते मीठ. आता आपल्याला कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. थोडे थोडे पाणी घालत इथे आपल्याला कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. कणिक आपल्याला मऊसूदच मळायची आहे, कारण मऊसूद कणिक मळल्याने आपली पुरणपोळी देखील खूप छान येते. इथे मी कणिकचा एक गोळा मळून घेतला आहे. आता इथे मी थोडे तेल घेतले आहे व तेलामध्ये देखील कणिकला व्यवस्थित मळून घेत आहे. इथे मी कणिक तेलामध्ये देखील व्यवस्थित मळून घेतली आहे. आता इथे कणिक मी एका भांड्यात काढून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता कणिक किती छान मऊसूद आली आहे. आता या कणकेला आपण एका कापडाने झाकून घेऊयात व साधारणतः अर्धा तास या कणकेला आपल्याला भिजत ठेवायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता डाळ मस्त शिजली गेली आहे. आता आपण या डाळला गाळून घेऊयात. त्यासाठी इथे मी पुरणची चाळण घेतली आहे व त्यावरती संपूर्ण डाळ काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता डाळ किती छान शिजली गेली आहे. इथे मी डाळला अशा प्रकारे पसरून घेत आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित थंड होईल. व इथे हा जो गाळून घेतलेला कट आहे तो आपण कटाची आमटी बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता इथे मी एक वाटी डाळ होती त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे. आता आपण पुरण शिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे व त्यामध्ये शिजवलेली डाळ घातली आहे. आता यात मी घालत आहे गूळ. या सर्व मिश्रणाला आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
एकदा या मिश्रणाला इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता की गूळ मेल्ट होण्यास सुरुवात झाली आहे. आता या डाळला आपल्याला साधारणतः चार ते पाच मिनिट अशा प्रकारे मिक्स करत करत व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिट झाले आहे आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण गूळ किती छान प्रकारे मेल्ट झाला आहे. आता यात मी घातले आहे सुंठ व वेलचीची पूड, यामुळे पुरणपोळी खूप चविष्ट लागते. पुन्हा एकदा ढवळून घेत या मिश्रणाला आपल्याला साधारणतः दहा ते बारा मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. साधारणतः बारा मिनिट झाले आहे आणि तुम्ही बघू शकता डाळ आणि गुळाचे मिश्रण मस्त घट्टसर झाले आहे. आता या मिश्रणाला आपल्याला थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. मिश्रण थंड झाले आहे. आता आपण ते गाळून घेऊयात. पुरण गाळण्यासाठी इथे मी एक पुरण गाळण्याची चाळणी घेतली आहे. आता आपल्याला संपूर्ण पुरण या चाळणीमध्ये अशा प्रकारे गाळून घ्यायचे आहे. इथे मी संपूर्ण पुरण गाळून घेतले आहे आणि इथे मी पुरणला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि एका भांड्यात काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूद पुरण आपले तयार झाले आहे आणि कलर देखील किती छान आला आहे. चला तर मग आता आपण पुरणपोळी बनवून घेऊयात. पुरणपोळी बनविण्यासाठी इथे मी कणकेचे इथे मी दोन छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आहे. त्यांना व्यवस्थित गोल करून घेतले आहे. आता या गोळ्यांना इथे मी सुक्या पिठात बुडवून घेतले आहे. आता या गोळ्याच्या आपल्याला अशा प्रकारे छोट्या छोट्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इतक्या साईजच्या पोळ्या तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहेत. आता एक छोटी पोळी घेऊन त्यावरती पुरणचा थोडासा गोळा घेऊन तो पोळीवरती अशा प्रकारे संपूर्ण पोळीवरती पसरून घ्यायचा आहे. काठोकाठ पुरण आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे व त्यावरती दुसरी पारी ठेवून आपल्याला अशा प्रकारे तिला देखील व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दुसऱ्या पोळीला देखील आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. आता हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे दोन्ही पोळींना आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. आता इथे मी या दाबलेल्या पोळीला थोडेसे सुके पीठ लावून घेतले आहे. आता याला आपल्याला हळूवारपणे अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एकदम अल्लादपणे लाटल्याने देखील पोळी किती छान प्रकारे पसरत आहे, म्हणजे आपली कणिक मस्त भिजली गेली होती. तुम्ही बघू शकता किती छान पोळी बनली आहे. तुम्ही बघू शकता की पोळी बिलकुल फाटली नाहीये आणि किती गोल गरगरीत आली आहे.
आता इथे एक तवा गरम करून घेतला आहे व त्यावरती इथे मी पोळी घातली आहे. पोळीला दोन ते तीन मिनिट एका बाजूने शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बारीक बारीक फोड आले आहेत. आता आपण पोळीला उलटून घेऊयात. पोळीला उलटून घेतले आहे व दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला पोळीला मस्त दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त पोळी आपली फुलली आहे. आता यावरती इथे मी वितळलेले तूप लावून घेत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. वा, मस्त किती छान पोळी फुगत आहे. दोन्ही बाजूने इथे आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आहे. इथे मी व्यवस्थित पोळीला तूप लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता पोळी किती छान दिसत आहे आणि किती छान फुलली आहे. मस्त टम्म अशी पोळी फुगली आहे. पुन्हा एकदा तिला आलटून पलटून आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता पोळीचा कलर देखील किती छान आला आहे. इथे मी पोळीला मस्त दोन्ही बाजूने शिजवून तिचे काठ देखील व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित शिजवून घेतले आहे आणि इथे तयार आहे आपली पुरणची पोळी. किती छान दिसत आहे. आता या पोळीला मी काढून घेत आहे.
अशाच प्रकारे तुम्ही सर्व पुरणपोळी लाटून घेऊ शकता.
अशाच प्रकारे दोन बारीक गोळे घेऊन त्यांना छोट्या पोळीमध्ये लाटून त्यावरती पुरण अशा प्रकारे काठोकाठ भरून नंतर त्यावरती दुसरी पोळी ठेवून अशा प्रकारे तिला व्यवस्थित तिचे काठ व्यवस्थित दाबून घ्यायचे व तिला अशा प्रकारे हाताने देखील व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे पोळी फुटणार नाही. पुन्हा एकदा सुके पीठ लावून पोळीला मस्त लाटून घ्यायचे. अशाच प्रकारे तुम्ही सर्व पोळ्या मस्त करू शकता. अशा प्रकारे पोळी केल्याने पोळी बिलकुल तुटत नाही व मस्त फुलते. पुन्हा एकदा मी इथे तव्यावर पोळी घातली आहे. दोन मिनिट तिला फोड आल्यानंतर पुन्हा एकदा तिला पलटून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता ही पोळी देखील मस्त टम्म फुलली आहे. पुन्हा एकदा तिला मी तूप लावून घेत आहे. दोन्ही बाजूने मस्त तूप लावून घेतल्यानंतर आपल्याला पोळीला मस्त पलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त शिजवून घ्यायची आहे. किती छान पोळी आली आहे तुम्ही बघू शकता. दोन्ही बाजूने पोळी व्यवस्थित शिजली गेल्यानंतर हिला देखील मी काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान पुरणपोळी आली आहे. कलर देखील किती छान आला आहे आणि तुम्ही अशा प्रकारे तूप टाकून पोळीला सर्व करू शकता. एकदम मऊसूत पोळ्या बनतात. तुम्ही देखील अशा प्रकारे दोन पारीच्या पोळ्या नक्की ट्राय करून बघा. एक पारीची पोळी गेल्याने ती फुटण्याचे खूप चान्सेस असतात, त्यामुळे जर तुम्ही नवीन पुरणपोळी शिकत असाल तर अशा प्रकारे दोन पारीची पुरणपोळी नक्की ट्राय करा. इथे मी तुम्हाला हाताने पोळी दाबून दाखवते. तुम्ही बघू शकता किती मऊसूत पोळी तयार झाली आहे. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही पुरणपोळी कशी वाटली. जर तुम्हाला पुरणपोळी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.